लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडून गणेशोत्सवात दरवर्षी भव्य अशा ऐतिहासिक मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येते. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडून गेल्या अनेक वर्षापासून देशाच्या ऐतिहासिक आणि मोठ्या मंदिराची प्रतिकृती गणेशोत्सवात साकारली जाते आणि याच मंदिरात भक्तांचा लाडका बाप्पा विराजमान होतो. यंदाच्या वर्षी देखील तीच परंपरा जपत केरळच्या पद्मनाभ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडून करण्यात आली आहे. बाप्पा यंदा ज्या मंदिरात विराजमान होतील ते मंदिर 111 फूट उंचीचं असून सुरेख रेखीव आणि डोळ्याचं पारणं फेडणारं नक्षीकाम या मंदिराला करण्यात आलं आहे. केरळमध्ये असणाऱ्या भगवान विष्णूच्या पद्मनाभ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. मुख्य गाभाऱ्यात विष्णू, लक्ष्मी, शिव, पार्वती, श्रीकृष्ण आणि नृसिंह यांच्या मूर्ती आहेत. गणेश चतुर्थीला सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, तर मंदिरावरील विद्युत रोषणाईचं उद्घाटन सायंकाळी 7 वाजता होईल. या आकर्षक मंदिराचं काम आता अंतिम टप्प्यात आले असून या मंदिराला आकर्षक अशी रोषणाई देखील करण्यात आली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव देखाव्याच्या परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पुणेकर मोठ्या उत्साहानं हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतील अशी अपेक्षा आहे.